येड लागलं प्रेमाचं या स्टार प्रवाहावरच्या मालिकेमधून मी गेल्या दोन तीन भागांमध्ये दिसलो. अर्थात एवढंच माझं दर्शन या मालिकेमध्ये आहे सध्या तरी, कारण छोटीशी अशी ही भूमिका माझ्या वाट्याला योगायोगानं आली. म्हणजे हे युनिट जेव्हा पंढरपूरमध्ये प्राथमिक चित्रीकरणासाठी आलं तेव्हा यांच्यापैकी ऋषिकेश जाधव, जे माझे वर्गमित्र शेखर पाटील भोशाचे त्यांचे भाचे, अर्थात त्या अर्थानं ते माझेही भाचे, तर हे काही कलाकार पाहिजेत म्हणून माझ्या भेटीसाठी आले आणि या भेटीतूनच मग आमच्या चर्चा, यापूर्वीचा माझा अनुभव वगैरे गप्पा झाल्या. त्यानंतर एका छोट्या परीक्षकाच्या भूमिकेसाठी त्यांच्या टीमने माझी निवड केली. एक छोटासाच पण छान असा अनुभव. पंढरपूरच्या चित्रीकरणामध्ये मी सहभागी नव्हतो, पण करकंब जवळ झालेल्या बैलगाडी शर्यतीच्या चार दिवसांच्या शूटिंगमध्ये माझा सहभाग होता. परीक्षक म्हणून दोन परीक्षकांपैकी एक परीक्षक म्हणून माझा इथं वावर होता. दोन चारच वाक्य माझ्या वाट्याला आली होती. या मालिकेचा नायक राया म्हणजेच निकम यांच्याबरोबर संघर्षाचा एक प्रसंग आणि दोन चार वाक्य माझ्यावरती होती. निकम हे सुद्धा विट्याच्या बळवंत महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी, त्यामुळं छान वाटलं की आम्ही दोघंही विट्याच्या बळवंत महाविद्यालयाचे विद्यार्थी आहोत माजी. प्रोमोच्या चित्रीकरणाच्या निमित्तानं स्टार प्रवाहाच्या मुख्य युनिटशीही ओळख झाली. छान असा त्यांचाही अनुभव आला. त्यानंतर काही उरलेलं चित्रीकरण मुंबईमध्ये ठाण्यात कवळा नाका इथून पुढं जो डोंगराळ भाग आहे तिथं संपन्न झालं. एक दोन दिवसाचं हे मुंबईचं चित्रीकरण आणि पंढरपूरचं चार एक दिवसाचं चित्रीकरण, असा एक पाच सहा दिवसांचा हा अनुभव छान असा जगण्याला एक आनंदित करून गेला. माझ्यासोबत असणाऱ्या सर्व कलाकारांचे, सर्व तंत्रज्ञांचे या निमित्तानं आभार. यापुढंही असंच तुमचं प्रेम आणि संधी मिळत राहो.